नमस्कार. पंचांग कसं पाहावं, पंचांगाची काय दूरदृष्टी आहे, हे या महत्वाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मी टाकणार आहे. आणि बघा, कुठलाही एडिटिंग नाहीये, कुठल्याही गोष्टींचं खूप भांगर पसारा नाहीये. ज्यांना खरं पंचांगशास्त्रानुसार एखाद्या व्यक्तीला जर उपाय द्यायचे आहेत तर ते उपाय नेमके कसे द्यावेत, त्या उपायांनी खरंच किती फरक पडेल, ह्या सगळ्या गोष्टी आपण दोन तीन मिनिटांमध्ये जाणून घेणार आहोत. आणि म्हणून आज मी तुम्हाला सगळ्यांना एक गोष्ट सांगणार आहे की पंचांग कसं पाहावं आणि पंचांगामध्ये एखाद्या राशीला कुठल्या प्रकारच्या वनस्पती कामं करतात हे आज आपण बघणार आहोत. आज मी आपल्याला सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की मी आज आपल्याला मेष राशीबद्दल थोडक्यात माहिती देणार आहे. बघा, मेष राशी ही बारा राशींमधील सगळ्यात पहिली एक रास आहे आणि या राशीचा स्वभाव सगळ्यांना माहिती आहे, मेष राशीचा स्वभाव. पण मेष राशीच्या लोकांनी नेमकी कुंडली न बघता किंवा नाव राशीनुसार सुद्धा जर तुम्हाला एखाद्या व्यक्तीला जर उपाय द्यायचे असतील तर ते नेमके कसे द्यावेत याचा मी आज व्हिडिओ हा बनवलेला आहे. Vanspati Vidya mission live ह्या यूट्यूब चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आजच नवनवीन व्हिडिओसाठी व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर नक्की करा. ज्या जातकांची मेष राशी आहे, वनस्पती शास्त्रानुसार अश्विनी नक्षत्र आणि भरणी नक्षत्र हे दोन नक्षत्र प्रामुख्याने या राशीचे पडतात. तसेच या राशीचं जे तत्व आहे किंवा स्वामी आहेत अश मेष राशीचे, हे केतू आणि शुक्र आहेत. तसेच वायू आणि अग्नी हे त्याचे तत्व आहेत. बघा, एखाद्या व्यक्तीची स्त्री पुरुष असेल तर ह्या व्यक्तींची जर पत्रिकेमध्ये मेष रास असेल तर सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे की ह्या दोन्ही राशींना कुचला नावाची वनस्पती आणि आवळा नावाची वनस्पती सर्वाधिक प्रिय आहे. ज्या मेष राशीच्या लोकांना असं वाटतं की आपलं राशीनुसार, आपलं चरण अक्षर राशीनुसार मेष आहे, तर अशा व्यक्तीने नेहमीच कुचला किंवा आवळा या दोन्हीही वनस्पतींचं चूर्ण स्नान कर्मात टाकणं गरजेचं असतं. जर तुम्हाला कुचला वनस्पती जर नाहीच मिळाली तर तुम्ही आवळा ह्या वृक्षाचं सुद्धा सहाय्य घेऊ शकतात.
मेष राशीच्या लोकांना विशेष करून फायदा आवळ्या वृक्षाचा खूप होतो. आवळ्याच्या झाडाचं पूजन करणं, आवळा वनस्पतीचं चूर्ण अंघोळीमध्ये टाकणं, या सर्वांचा प्रभाव हा मेष राशीच्या लोकांना सर्वाधिक जास्त होत असतो. बऱ्यापैकी आपण रत्न वापरतो, बऱ्यापैकी राशीचे खडे वापरतो, बऱ्यापैकी राशीचे मंत्र उपासना करतो, पण मेष राशीच्या लोकांना कुचला, त्याला कोकणामध्ये कचरांद नावाची वनस्पती म्हणतात. कचरांद किंवा आवळा दोन्ही मिळाले तर चांगलंच आहे, एक जरी मिळाले तरी खूप काही आहे. मेष राशीच्या लोकांनी विशेष करून केतू आणि शुक्र बॅलन्स होण्यासाठी, कारण की वनस्पती शास्त्र आणि इंद्रकुंडलीमध्ये सांगितलेलं आहे की मेष राशीच्या लोकांचा केतू आणि शुक्रावर थेट परिणाम करतो. म्हणून जर तुम्हाला सुद्धा जर ह्या राशीचा त्रास होत असेल आणि या राशीनुसार जर तुम्हाला पुढे जायचं असेल तर आवळा ह्या झाडाची वनस्पती अश्विन नक्षत्रावर कमरेमध्ये किंवा उजव्या हाताच्या मनगटावर विशेष करून काळा किंवा हिरव्या रंगाच्या वस्त्रामध्ये जर ती वनस्पती कायमस्वरूपी जर जवळ ठेवली तर त्याचा सर्वाधिक जास्त फायदा हा आपल्याला होताना दिसत आहे. फायनान्सचे प्रॉब्लेम्स असतील, स्टडीमध्ये प्रॉब्लेम्स असतील, सगळीकडे जर प्रॉब्लेम्स तुमचे असतील तर नक्कीच तुम्ही कुचला नावाची वनस्पती किंवा आवळकठी नावाची वनस्पती तुम्ही धारण करू शकतात. अजून पुढे जर जायचं राहिलं तर आवळाची पावडर एरंडाच्या तेलामध्ये टाकून दक्षिण दिशेला जर तुम्ही रोज दिवा लावायला सुरुवात केली तर मेष राशीच्या लोकांना याचा सगळ्याधिक जास्त फायदा मी आजपर्यंत माझ्या करिअरमध्ये बघितलेला आहे. आवळा चूर्ण हे पोटामध्ये जरी कोमट पाण्याबरोबर घेतलं तर अश्विन नक्षत्रानुसार मेडिकल astrology याचा सर्वाधिक जास्त फायदा हा होत असतो. यम आणि अश्विनी कुमार या नक्षत्राचे आराध्य दैवत आहेत, म्हणून अश्विनी कुमार हे वनस्पती शास्त्र किंवा तंत्र आयुर्वेदामधले जनक मानले जातात. अश्विनी कुमारांचा फोटो तुम्हाला इझिली नेटवर मिळू शकतो. तुम्ही त्याची फ्रेम सर दक्षिण दिशेला जर ठेवली तर याचा सर्वाधिक जास्त फायदा तुम्हाला होऊ शकतो. म्हणून मेष राशीच्या लोकांनी आराध्य वृक्षाबरोबरच आराध्य देवताची सुद्धा उपासना करणं अत्यंत महत्वाचं आहे. कुठलाही प्रसंग असो, कुठलीही स्थिती असो, तुमच्या राशीनुसार, तुमच्या नाव राशीनुसार जर मेष रास जर तुमची असेल तर नक्कीच तुम्ही याचा फायदा घेऊ शकता. व्हिडिओ कसा वाटला लाईक सबस्क्राईब नक्कीच करा. उद्या किंवा परवा मी तुम्हाला वृषभ राशीची पत्रिकेबद्दल विश्लेषण करून दाखवणार आहे. तोपर्यंत thank you.